सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता कृष्णाने शकुंतलाचा हात पिरगळवून हात धरलेला असतो. ते बघून राघव तिथे येतो आणि कृष्णाला म्हणतो की कृष्णा, त्यांचा हात सोड. तेव्हा आता राघवकडे बघत कृष्णा म्हणते की ए लंबू, आपण यांच्या वाटेला नाही गेलो बरं का, अगोदर यांनी आपल्याला हात उगारला म्हणून मी यांचा फक्त अजून हातच धरलाय, असे आता कृष्णा राघवला बोलताच पुढे येत राघव आता शकुंतलाचा हात कृष्णाच्या हातातून सोडवतो आणि म्हणतो की कृष्णा, मी तुला सांगितलंय माझ्या फॅमिलीला हात हर्ट करायचं नाही म्हणून. तेवढ्यात आता राग येऊन शकुंतला म्हणते की याची खूप मोठी किंमत तुला चुकवावी लागेल. तेव्हा आता सर्वजण शकुंतलाकडे बघू लागतात तर पुन्हा हसतच आता कृष्णा म्हणते की बडी बडी बाते आणि वडापाव खाते काय. कृष्णा म्हणते की आपल्याला किंमत चुकवावी लागेल आणि तू ज्या चुका करते त्याचं काय. तेव्हा आता शकुंतलाला पुन्हा धक्का बसतो. कृष्णा म्हणते की या घरात हा पोलीसवाला आहे हे तुला चांगलं माहीत असताना देखील याच्याच पोरीला पोरगा हवा आहे यासाठी तू प्रेशर टाकतेस. ते ऐकून आता राघवला सुद्धा शकुंतलाचा राग येतो आणि राघव शकुंतलाला विचारतो, शकुंतलाजी हे खरं आहे का? तेव्हा आता शकुंतला म्हणते की हा आमचा खाजगी प्रश्न आहे, या चोंबडीला यामध्ये नाक खुपसायची काय गरज आहे. इकडे आता राघव म्हणतो की अन्वीला मुलगा व्हावा म्हणून तुम्ही प्रेशर करताय, आता अन्वीच्या बाळाला हेल्दी कसं व्हावं यासाठी तुम्ही विचार केला पाहिजे, तर तुम्ही काय विचार करता शकुंतलाजी? राघव म्हणतो की आणि तुम्हाला अजून एक सांगतो, हा कायद्याने गुन्हा आहे. ते ऐकून आता अन्वी खुश होते आणि अन्वी म्हणते की इनफॅक्ट मला आता असं वाटतंय की माझा राघव मामा आणि माझी सिम्मा माझ्या समोर उभे आहात. अन्वी म्हणते की राघव मामा, I am telling you, he Krishna same आपल्या सिम्मासारखी दिसते. तेव्हा राघव आता कृष्णाकडे बघू लागतो. शकुंतला म्हणते की पोलीस रत्नपारखी ही पोरगी तुमची बायको नाहीये हे तुम्ही विसरलात का? शकुंतला म्हणते की ही फक्त डॉक्टरीनबाई सारखी दिसते, तेव्हा या दीनदबडीच्या पोरीसाठी तुम्ही तुमच्या सासूबाईला दुखवणार का? तेव्हा शकुंतला म्हणते की हे बरोबर आहे का? राघव म्हणतो की मला सगळं समजतं, पण जे चूक आहे ती चूकच आहे. तेव्हा आता सिंधू म्हणते की ए पोलीसवाल्या, तू का आपल्याला प्रोटेक्ट करतोय? आपल्याला प्रोटेक्ट करण्यासाठी आपण अकेली काफी आहे, आपल्याला दुसऱ्या बापड्याची ना काहीच गरज नाहीये. कृष्णा म्हणते की या बोचकला मी बघून घेते. तेव्हा शकुंतलाला आणखी राग येते आणि लगेचच शकुंतला म्हणते की बोचक कुणाला म्हटली? तर सिंधू म्हणते की तुला म्हटली, तू आपल्याला चोरटी म्हटली ना, मग आपणही तुला बोचक म्हटलो. कृष्णा म्हणते की आपण सगळा हिशोब क्लिअर ठेवतो, अगोदर तू आपला इन्सल्ट केला आणि म्हणून मी तुझा इन्सल्ट केला. इकडे आता काकू शकुंतलाला समजावत म्हणते की शकुंतला, या मुलीच्या वतीने मी तुझी माफी मागते, पण या मुलीमुळे राजश्रीच्या तब्येतीमध्ये खूप फरक पडलाय, म्हणून आम्हाला तिचा आगाऊपणा सहन करावा लागतो. ते ऐकून आता अन्वी म्हणते की मामा ऐक ना, मला राजश्री आईला भेटायचंय.
इकडे आता सिंधू ही अगोदरच राजश्रीच्या बेडरूममध्ये निघून गेलेली असते. तर पाठीमागून आता राघव हा अन्वीला घेऊन तिथे येतो आणि तिथे असलेल्या सिंधूला म्हणतो की तू इथे काय करतेस? पटकन आता कृष्णा ही राघवला बाजूला नेते आणि म्हणते तुला कळतंय का काही, त्या झोपल्यात ना. इकडे आता राघव म्हणतो की कृष्णा तुला सांगितलं होतं ना तुझ्या रूमच्या बाहेर यायचं नाही, मग तू इथे काय करतेस? तर आता कृष्णा म्हणते की आता आपण कुठे जायचं हे सुद्धा तूच ठरवणार आहे का? कृष्णा म्हणते की आपण फुकटचे पैसे कुणाचे घेत नाही, तू इथे आपल्याला तुझ्या मदरसाठी आणलंय ना, तेव्हा आपण फक्त हे काम करतोय. त्यानंतर आता हसतच कृष्णा म्हणते की ये पण तू एक लक्षात धर बरं का, आत्तापर्यंत आपल्याला पॉकेट मारताना एकाही पांडूने पकडलं नाही. तर ते ऐकून अन्वी म्हणते की पांडू म्हणजे? तर इकडे राघव म्हणतो की पोलीस ऑफिसरचे पॉकेट मारते आणि त्यालाच पांडू म्हणतेस. तेवढ्यात आता हसतच कृष्णा म्हणते की ये डॉल, आपण याचं पॉकेट मारलं आणि याला कळलंच नाही आणि दोघेही हसू लागतात. इकडे आता अन्वी कृष्णावरती खूप खुश झालेली असते. अन्वी म्हणते की ये पण तुझ्या भाषेत सांगायचं म्हटलं ना तू काहीही म्हण, तू अमेझिंग आहे असे म्हणत आता अन्वी कृष्णाचे गाल ओढते. तर दोघीही हसू लागतात. तेव्हा राघव दोघींना शांत बसण्यासाठी सांगतो. तेवढ्यात सिंधूचा आवाज ऐकून आता इकडे राजश्रीला जाग येते. तर पटकन राजश्री आता अन्वीला आल्याचे बघते आणि राजश्रीला आनंद होतो. तेव्हा आता राजश्री उठून बसते. त्यानंतर अन्वी राजश्रीला मिठी मारत म्हणते की आजी कशी आहेस तू? तर आता राजश्री म्हणते की सिंधू आली ना मग मला आता बरं वाटतंय. इकडे आता अन्वी म्हणते की आजी तू लवकर बरी हो ना, मला तुझ्या हातचे मोदक खायचे. तेव्हा आता लगेच राजश्री म्हणते की सांग ना तुझ्या सिम्माला, आता मला बरं करणं तिच्याच हातात आहे. तेव्हा आता अन्वी देखील कृष्णाकडे बघत म्हणते की राजश्री आजी आता सिम्मा आली ना तेव्हा तू नक्की बरं होशील. तेव्हा राजश्री म्हणते की तिच्याकडे तू बघते ना किती बदलली ती. राजश्री आता कृष्णाकडे बघते आणि म्हणते बघितला का किती मेक ओव्हर करते, पण तरीसुद्धा ही छान दिसते. तेव्हा आता कृष्णा ही त्याच्या केसाला हात लावते. तेव्हा आता हसतच अन्वी म्हणते की आजी तू काय म्हणत असतेस? तर लगेचच राजश्री म्हणते की मन चांगलं असलं की चेहराही छान दिसतो. तर आता सिंधूसुद्धा खूप खुश झालेली असते. त्यानंतर आता राजश्री ही अन्वीला विचारपूस करत म्हणते की तुझी सासूबाई कशा आहेत? तेव्हा आता अन्वी म्हणते की त्या ठीक आहेत आणि त्यासुद्धा आल्यात, खाली काकू बरोबर बोलतायत त्या. तेव्हा आता राजश्री म्हणते की त्यांनी सिंधूला बघितलं का? आणि मग त्यांनी सिंधूला ओळखलं नसेल. तेव्हा केसाला हात लावत आता कृष्णा म्हणते की अरे आता ते आयुष्यभर कृष्णाला विसरणार नाहीत. ते ऐकून आता राजश्री अवाक होऊन कृष्णाकडे बघू लागते. तेव्हा आता राजश्री म्हणते की आता ही कृष्णा कोण आहे? तेव्हा आता सिंधूला मोठा धक्का बसतो आणि राघवसुद्धा अवाक होऊन कृष्णाकडे बघू लागतो.
तर आता राजश्री म्हणते की राघव ही कुठल्याच कृष्णाबद्दल बोलते? तेव्हा आता राघव म्हणतो की सिंधू कोणत्या कृष्णाबद्दल बोलतेस तू? तेव्हा विचार करत आता लगेचच कृष्णा म्हणते की ते नाही का हरे रामा हरे कृष्णा. इकडे आता कृष्णा म्हणते की आपण हिच्या सासूबाईला म्हणजे यमायलला सांगितलं ना की तुला एवढी चांगली सून मिळाली ना तेव्हा तू कृष्णाचे आभार मान म्हणून. तर आता राजश्री खुश होऊन हसू लागते. इकडे आता हसतच राजश्री अन्वीकडे बघते आणि म्हणते माझी अन्वी गुणाची आहे आणि लवकरच आता मी पणजी होणार आहे. राजश्री म्हणते की आपल्या घरात सावीसारखं अजून एक गोड बाळ येणार आहे. तर अन्वी आता राजश्रीला मिठी मारते. इकडे आता राजश्री म्हणते की राघव सावीला तू आपल्या घरी कधी आणणार आहे? तेव्हा आता राघव म्हणतो की सुट्टी लागली ना तर मी तिला घेऊन येईल. तेव्हा आता राजश्री म्हणते की आपल्या बाळाला असं लांब ठेवत असतात का? राघव म्हणतो की तिचा भाऊ आहे ना तिच्यासोबत आणि दोघं एकत्र असले की त्यांचा अभ्यास चांगला होतो. राजश्री म्हणते की राघव ते काही नाही, दोन्ही मुलांना तू आता घरी घेऊन ये, सिंधू आली ना आता ती घेईल त्यांचा अभ्यास. इकडे आता राघव विचार करतो की सावीला आता कसं घेऊन येऊ आणि जर मी सावीला घेऊन आलो नाही तर मी आईचा त्रास आता बघू शकणार नाही. इकडे आता राजश्री कृष्णाचा हात आपल्या हातात घेते. लगेच राजश्री म्हणते की सिंधू तुला सुद्धा सावीची आठवण येत असेल ना? तर आता भावूक होत कृष्णा म्हणते की एक मदरच दुसऱ्या मदरला समजून घेऊ शकते. इकडे आता राघव म्हणतो की मला सुद्धा सावीची खूप आठवण येते. तर आता राजश्री म्हणते की आज तुम्ही दोघं मला एक वचन द्या, आजपर्यंत तुम्ही जशी एकमेकांची साथ दिली तशीच यापुढेही तुम्ही एकमेकांना साथ द्या, असे वचन आता राजश्रीने राघव आणि कृष्णाला मागितलेलं असतं. आणि आता पटकन राजश्री ही राघवचा हात आणि सिंधूचा हात आपल्या हातात घेते. तेव्हा आता राघव आणि सिंधू मान हलवतात आणि इकडे राघव सिंधू एकमेकांकडे बघू लागतात. आता इकडे बाहेर हॉलमध्ये काकू ही शकुंतलासोबत गप्पा मारत असते. तर शकुंतला म्हणते की आमदारीन बाई आम्हाला तुमच्यासोबत अगदी महत्त्वाच्या विषयावर बोलायचंय. काकू म्हणते बोल ना. तर शकुंतला म्हणते की आम्हाला नातूच हवाय, आवटीच्या घराण्याला वारस हवाय. काकू म्हणते की शकुंतला अगं पण ते आपल्या काही हातात आहे का, आणि आजकाल मुलीसुद्धा वारसा चालवतात. तेव्हा आता शकुंतला म्हणते की ते आम्हाला काही माहिती नाही. शकुंतला म्हणते की त्यासाठी आम्ही सर्व व्यवस्था केलेली आहे. काकू म्हणते की म्हणजे? तर आता शकुंतला म्हणते की त्यासाठी आम्ही आमच्या भटजीला सुद्धा बोलावलेलं आहे आणि आम्हाला एक छोटीशी पूजा सुद्धा घालावायची आहे. इकडे आता शकुंतला म्हणते की येशील ना, बघतेस काय, पूजेला येशील ना तू आमदारीन बाई? तर आता इकडे काकू विचारात पडते. राजश्रीची आता भेट झाल्यानंतर सिंधू आणि राघव पुन्हा बाहेर येतात. तर लगेचच कृष्णा म्हणते की ए लंबू, तुझ्या मदरने आपला हात तुझ्या हातात दिला ना, म्हणजे तू काहीही गैरसमज करून घेऊ नकोस. कृष्णा म्हणते की काय आहे, मी आहे चिकणी चमेली म्हण म्हणून तुझा जी दिल आपल्याकडे येऊ द्यायचा नाही बरं का. तेव्हा आता तू सुद्धा तुझ्यावरती कंट्रोल ठेवायचा आणि इथे येण्या अगोदर मी तुला काय सांगितलं होतं माहिती ना तुला? राघव म्हणतो की मी सुद्धा आईने तुझ्या हातात हात दिला म्हणून तुझा हात पकडला. राघव म्हणतो की स्वतःबद्दल इतका मोठा गैरसमज करून घेऊ नकोस, कारण तू इतकी सुंदर नाहीये.
खरं तर आपण शंभर वाटत
तेव्हा आता कृष्णा म्हणते की ए लंबू, तुझ्या डोळ्यावरती मला असं वाटतंय काही प्रॉब्लेम झालाय, तू डोळे चेक करून घे. तेवढ्यात राणी तिथे येते. तर आता कृष्णा राणीकडे बघत म्हणते की ए ॲटम, बरं झाले तू आली आणि तू सुद्धा ऐक, मी तुला एक गोष्ट सांगते. कृष्णा म्हणते की एक कोल्हा द्राक्षाच्या बागेत जातो आणि द्राक्षे खाऊ लागतो, पण त्याला द्राक्षे खाताच येत नाहीये. तेव्हा तो काय म्हणतो माहिती आहे का, जाऊ दे द्राक्षे आंबटच आहेत. आणि मग तो म्हणतो की आंबट आहे म्हणून मी द्राक्षेच नाही खाल्ली, तुझं सुद्धा तसंच आहे, तू सुद्धा लंबू कोला आहेस कोला. आता इकडे कृष्णा ही राणीकडे येते आणि म्हणते की ए ॲटम, बरं झालं तू आली आणि या लंबूची ॲटम कसली आहे, एकदम आंटीसारखी, आणि तू बघ ना किती ब्युटिफुल आहे. तर आता मधू खुश होते. तेव्हा आता तू आपल्याला सॉलिड आवडते असे म्हणत कृष्णा आता मधूला मिठी मारते. तर मधू म्हणते की ओके ओके. त्यानंतर आता कृष्णा म्हणते की ॲटम आपल्याला सांग ना, ही सावी आणि विनू कोण आहे? तिथे आल्यापासून मला नुसते ती सावी विनू सावी विनू ऐकायला येतंय. सिंधू म्हणते की मला फक्त त्यांचं नावच ऐकायला येतंय, ते कुठे आहे? तर आता राणीला मोठा धक्का बसतो. तर आता राणीचा चेहरा पडतो. तेव्हा आता कृष्णा म्हणते की ए तुझ्या चेहऱ्यावरती बारा का वाजले? तेव्हा आता मधू म्हणते की तू मला हे का विचारतेस? तेव्हा आता कृष्णा म्हणते की आपल्याला त्या राजश्री मदर्सने विचारलं ना. तेव्हा आता हसतच मधू म्हणते की सावी आणि विनू राघवची मुलं आहेत आणि ते दोघं हॉस्टेलमध्ये असतात. तर डोक्याला हात लावत कृष्णा म्हणते की बरं झालं ते हॉस्टेलमध्ये असतात. मधू म्हणते का काय झालं? तर कृष्णा म्हणते की आपल्याला लहान मुलं अजिबात नाही आवडत, सारखी ते किरकिर किरकिर करत असतात. आणि तुला माहिती आहे का आपल्या मावशीने सुद्धा एक मुलगा दत्तक घेतला होता. मधू म्हणते की एक मिनिट, तुला खरंच लहान मुलं आवडत नाही का? कृष्णा म्हणते की एक मिनिट, ते मुलं इथे नाहीत म्हणून आपण इथे राहतोय. इकडे आता कृष्णा म्हणते की ते मुलं जर इथे आली तर आपल्याला कन्स्ट्रक्शन मोडावं लागेल असे म्हणत आता सिंधू लगेच निघून जाते. इकडे आता शकुंतला काकूचा निरोप घेत म्हणते की आता आम्ही निघतो आणि तेवढ्यात अन्वी तिथे येते. शकुंतला म्हणते की सोनबाई आता मायेची माहेर पण संपला असेल तर निघायचं का? तर अन्वी म्हणते हो. इकडे आता अन्वी ही आजीकडे बघते आणि काकूच्या पाया पडते. तेव्हा लगेचच काकू म्हणते की अन्वी हे तुझं माहेर आहे आणि तुझं हक्काचं घर आहे, तेव्हा तुला वाटेल तेव्हा तू इथे ये. तेव्हा अन्वी म्हणते की आजी तू माझी काळजी करू नको, आयुष माझी खूप काळजी घेतो. तेव्हा आता काकू अन्वीला म्हणते की एकदम आनंदात राहत जा. तर इकडे तेवढ्यात मधू ही आता शकुंतलाला खुणावते आणि दोघीही बाजूला जातात. आणि आता दोघीही बाजूला येतात. शकुंतला मधूला म्हणते की या चोरटेला अजिबात इथे ठेवू नका, ही सिंधू नाहीये पण सिंधूपेक्षा ही जास्त आगाऊ आणि चोंबडी आहे, तेव्हा हिला जास्त दिवस इथे ठेवू नका.
तिच्यापासून सावध राहा असे बोलताच आता मधू म्हणते की डोंट वरी, मी तिच्यापासून बाजूला राहील आणि कायम तिच्यावरती लक्ष ठेवील. शकुंतला म्हणते की राघवला जर तुम्हाला मिळवायचा असेल तर या अवदासेला लवकरात लवकर बाहेर काढा मायना राणी. तेव्हा आता मधू म्हणते की माझासुद्धा म्हणजे मलासुद्धा तोच विचार येतोय. मधू म्हणते की ॲक्च्युली या विषयावरती मी राघवशी बोलते, पण मला नाही वाटत एवढ्या लवकर तो या कृष्णाला घराबाहेर काढील. मधू म्हणते की पण डोंट वरी, तुम्हाला माहिती आहे ना म मधू कधीच हार मानत नाही म्हणून. तर शकुंतला म्हणते शाब्बास. शकुंतला म्हणते की जे काही कराल ते लवकर करा, हेच तुमच्या भल्याचं आहे. तेव्हा आता मधू ही मान हलवते. इकडे आता राघव हा अखेर वेणूला हॉस्टेलमधून घरी घेऊन येतो. तेव्हा घरामध्ये येताच आता वेणू म्हणतो की बाबा, एरवी हॉस्टेलमधून तुम्हा तुम्ही मला सकाळी घेऊन येताना मग आता रात्री का घेऊन आलात? इकडे आता राघव विचार करतो की सिंधूला लहान मुलं आवडतात आणि आता वेणूला बघितल्यावरती तू स्वतःला नक्कीच कंट्रोल करणार नाहीये सिंधू, असंच मला वाटतंय. राघव विचार करतो की सिंधू, मला खात्री आहे आणि तुझ्या डोळ्यात मला वेणूबद्दलचं प्रेम बघायचंय. राघव विचार करतो की वेणूला तू बघितल्यानंतर सावी कुठं आहे हे तुला सिंधू मला सांगावंच लागेल आणि मला हेही माहीत आहे की सावीला तू कुठंतरी लपवलंयस. तेव्हा सिंधू तू असं का केलं ना हे मला आता कळायलाच हवं. इकडे आता वेणू राघवला भानावर आणत म्हणतो की बाबा सांगा ना मला रात्री तुम्ही का घेऊन आलात? तेव्हा आता राघव खाली बसत म्हणतो की कारण तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. वेणू म्हणतो की सरप्राईज? तर राघव म्हणतो हो. काय आहे सरप्राईज? तर ला राघव म्हणतो की तुझी डॉक्टर काकू परत आली. ती ऐकून वेणूला खूप आनंद होतो आणि वेणू म्हणतो की काय सांगताय, माझी डॉक्टर काकू परत आली. तर आता वेणू म्हणतोय की कुठं आहेत त्या? तर राघव म्हणतो स्टोअर रूममध्ये. वेणू म्हणतो की स्टोअर रूममध्ये? तर हसतच राघव म्हणतो की त्यांना बंद करून ठेवलंय. तर वेणू म्हणतो का? तर राघव हसू लागतो आणि म्हणतो नाही रे. हसतच राघव म्हणतो की अरे वेणू, मी तुझी गंमत करतोय, ते बघ त्या रूममध्ये आहेत तुझ्या डॉक्टर काकू. असे राघवने सांगताच आता वेणू ह्या सिंधूला भेटण्यासाठी लगेचच तिकडे पळत जातो. त्यानंतर आता वेणू हा पटकन कृष्णाकडे येतो आणि म्हणतो की डॉक्टर काकू. तर वेणूला बघून आता कृष्णा ही बाजूला जाऊ लागते आणि म्हणते की ए, आपल्यापासून लांब राहायचं बरं का, आपल्याला लहान मुलं अजिबात आवडत नाही. तर आता कृष्णाचे ते वागणे बघून आता वेणू देखील अवाक झालेला असतो आणि वेणू म्हणतो की डॉक्टर काकू हे तुम्ही काय बोलताय? तर लगेचच राघव हा खिडकीतून तो सर्व प्रकार बघत असतो. तेव्हा आता राघवला सुद्धा मोठा धक्का बसतो. इकडे आता राघव हा संध्याकाळ होताच पुन्हा कृष्णाच्या बेडरूममध्ये येतो आणि आता राघव कृष्णाला म्हणतो की कृष्णा, तू कबूल कर की तू कृष्णा नाही सिंधूच आहे. तेव्हा आता लगेचच कृष्णा ही राघवला म्हणते की आपण कृष्णा नाही तर सिंधूच आहे. असं म्हणत आता कृष्णा तेथून जाऊ लागतात. समोरून राणी तिथे येते आणि म्हणते की काय म्हणालीस? तर आता राणीने कृष्णा ही सिंधू असल्याचे आता ऐकलेले असते आणि आता कृष्णाने ती सिंधूच असल्याचे राघवला सांगितलेले असते.
तर आता सावीला मधूच्या तावडीतून सोडून सिंधू ही पुन्हा राघवला कशी आपले बनवते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.